Kolhapur आतील पुणे बेंगलोर महामार्गावरील महिंद्रा ट्रॅक्टरचे अधिकृत विक्रेते म्हणून महालक्ष्मी ऑटोमोटिव्ह ही शोरूम आहे. दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त कणेरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या उपस्थितीत एकवीस शेतकऱ्यांना ट्रॅक्टर प्रदान कार्यक्रम झाला.
Kolhapur आतील नितेश गवंडर यांची उजळाईवाडीजवळ महालक्ष्मी ॲटोमोटिव्ह ही महिंद्रा ट्रॅक्टरची शोरूम आहे. महालक्ष्मी ॲटोमोटिव्हचा दुसरा वर्धापन दिन रविवारी साजरा झाला. कणेरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींचं गवंडर दाम्पत्याकडून पाद्यपूजन झालं. गेल्या दोन वर्षात महिंद्राच्या पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर विक्रीचा विक्रम केल्याबद्दल काडसिद्धेश्वर स्वामींनी कौतुक केलं. शेतकऱ्यांनी महालक्ष्मी ॲटोमोटिव्हवर दाखवलेला विश्वास अनमोल असून नेहमीच त्यांच्या ऋणात राहू असं नितेश गवंडर यांनी सांगितलं. दरम्यान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ट्रॅक्टरचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर हळदी आणि पंचक्रोशीतील एकवीस शेतकऱ्यांना काडसिद्धेश्वर स्वामींच्या उपस्थितीत ट्रॅक्टरचं वितरण करण्यात आलं. तसंच उजळाईवाडीपासून देवकर पाणंदपर्यंत ट्रॅक्टरची रॅली काढण्यात आली. यावेळी महिंद्रा कंपनीचे नवीन जयस्वाल, अमरनाथ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.